मंडळी नमस्कार. राज्याच्या राजकारणातून अतिशय महत्त्वाची एक बातमी थेट ठाणे जिल्ह्यामधूनच. दोन ठाकरे बंधू एकत्र येणार असल्याची चर्चा जोरदार सुरू झाली. मराठीच्या मुद्द्यावरती दोन ठाकरे बंधू तब्बल एकोणीस वर्षानंतर एकत्रही आले. मात्र आता ज्या शिंदेंना शिंदेंनी हलक्यात घेतलं ठाकरेंना, तेच आता ठाकरे त्यांना जड जाऊ लागलेले आहेत. नेमकं घडले काय जाणून घेण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून हा व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो, दोन बंधू एकत्र येत आहेत. येणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती तशी चर्चाही जोरदार सुरू आहे. अशातच महापालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावरती थेट राज ठाकरेंनी पहिला सुरुंग लावलाय तो म्हणजेच ठाणे जिल्ह्यामधून. राज ठाकरेंचा शिलेदार ठाणे जिल्ह्यामधून अतिशय दमदार कामगिरी करताना दिसत आहे. मीरा भाईंदर या ठिकाणी मराठीच्या मुद्द्यावरती जो जोरदार राडा झाला, जे आंदोलन झालं, त्या आंदोलनाने संपूर्ण मराठी माणूस पुन्हा एकदा एकवटला आणि शिंदे गटाला भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये भूमिका घेता येत नसल्यामुळे चांगलीच अडचणही निर्माण झाली आहे. अशातच अविनाश जाधवसारख्या दमदार आणि खमके मनसे जिल्हा प्रमुखांमुळे या ठिकाणी शिंदे सेनेमध्ये घुसमटत होत असल्यामुळे ठाकरेंच्या म्हणजेच राज ठाकरेंच्या मनसेमध्ये आज हजारो कार्यकर्त्यांनी, शेकडो पदाधिकाऱ्यांनी पक्षप्रवेश केलेला आहे. राज ठाकरे आणि ठाकरे हे ब्रँड आहे हे आम्ही कळून चुकलेलं आहे असं सांगत याच पदाधिकाऱ्यांनी यामध्ये उपशाखा प्रमुख, शाखा प्रमुख, हा वेगवेगळे पदाधिकारी, उपशहर प्रमुख या सर्वांनी थेट शिंदे गटाला सोडचिठ्ठी देत राज ठाकरे यांच्या पक्षामध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. त्यामुळे ठाणे जिल्ह्यातच पहिला सुरुंग लावलाय तो मनसेने. येणारा काळ हा शिंदेंसाठी चांगलाच डोईजड जाणार हे मात्र येणाऱ्या चित्रावरून, ठाकरेंच्या वागण्यावरून स्पष्ट दिसून येत आहे. दोन ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर या ठिकाणी शिंदे सेनेकडे मात्र फुटाफुटीचं राजकारण सुरुवात झालेले आहे. ठाकरे ब्रँड shivsena ही नाव म्हणजे मराठी माणसाच्या अतिशय जवळची समजली जातात. मुंबईमध्ये अनेक दशकापासून अन्याय झाला तिथे मनसे आणि shivsena हे दोघेच उभे राहतात. shivsena म्हणजेच ठाकरे हे एक समीकरण झालेलं आहे आणि अशातच ज्या मनसेला हलक्यात घ्यायला सुरुवात केली होती त्याच मनसेने आता ठाण्यामधूनच शिंदेंची सेना फोडायला सुरुवात केलेली आहे. आपण बघू शकता हजारो पदाधिकारी या ठिकाणी अविनाश जाधव यांनी आपल्या मनसेमध्ये आणले आणि या ठिकाणी ठाण्यात शिंदे सेना फुटायला सुरुवात झाली. याबाबत आपल्याला काय वाटतं कमेंट करा. धन्यवाद.